घेताना तुम्ही स्टोन वगैरेची गणपती जर घेणार असाल तर ते कसंही महाग सांगणार आहेत. तर सर्वात महत्त्वाचा तुम्हाला मी एक टिप मी जे नेहमी करते दरवर्षी, ते सिम्पल गणपती तुम्ही घेऊन या विदाऊट एनी डेकोरेशन आणि त्यानंतर तुम्ही घरी आल्यावरती त्याला काहीतरी ॲड ऑन करू शकता. ते अति सुंदर दिसणार आहे आणि तुम्हाला तेवढी कॉस्टली पण ती पडणार नाही. कारण जर बजेटचा विचार केला आणि तुम्हाला वाटत असेल की नाही आपल्याला कमी पैशामध्ये चांगली गणपती पाहिजे, तर घरातून येऊन तुम्ही ते स्टोनची लेस वगैरे, त्यांचे आयलॅशेस वगैरे, फेटा वगैरे तुम्ही घरी येऊन ॲड ऑन करू शकता. त्याच्याने गणपती अजून सुंदर दिसणार आहे. आणि मी पण ह्यावर्षी त्यांना ट्राय करणार आहे की त्यांना काहीतरी नवीन अजून धोतीचा प्लॅन आहे माझा की धोती त्यांना कशी घरी आपण त्यांना हे करणार आहे, फेटा, धोती आणि दुसरे काही स्टोन्स वगैरे पण मी घरी आणूनच लावते, जे की अजून जास्त सुंदर बनवते आपल्या बापाला. जेवढी सुंदर गणपती असेल तेवढी जास्त असं वाटतं ना पूजामध्ये मन लागतो आपलं, असं वाटतं की साक्षात बाप्पा बसलेले आहेत. स्पेशली आयलॅशेस, जेव्हा तुम्ही आयलॅशेस जेव्हा लावणार ना तुमच्या बाप्पाच्या मूर्तीला, तुम्हाला खरंच एकदा तरी असं वाटणार आहे की साक्षात भगवंत तुमच्यासमोर बसलेले आहेत, म्हणून त्याचा आभास नक्कीच होणार तुम्हाला. त्यासाठी सिम्पल गणपती घ्या बाहेर जाऊन. जास्त असे स्टोनचे वगैरे तर तुम्ही जर घ्यायला गेलं तर ते खूप जास्तच महाग पडून जातं असं. तर चला आम्ही गणपती तर बघून आलेलं आहे तसं. आणि आल्यानंतर येतानाच म्हणलं की काहीतरी घेऊ खायला प्लॅन, पण म्हणलं की नाही जाऊ द्या, जास्त तेलकट पण नको आहे आणि अशात बरं पण वाटत नाही काही काही जणांना. त्यामुळे घरी येऊन आम्ही भेळ तयार करत आहे. तर कटिंगमध्ये आणि मुलांसोबत गप्पे मारण्यामध्ये वेळ गेला आणि त्याच्यामध्ये फक्त मूल आम्ही येईपर्यंत समोरची तयारी चालू होती भेळची, म्हणलं की मी करून देते म्हणून असं. मग त्याच्यामध्ये ताक मसाला होता ॲक्च्युली घरात, ते वापरलं गेला, कारण आता पावसाळ्यात थंडीत ते काय लागणार नाही काही आणि तो असंच खराब होऊन जाईल. आणि ताक मसालामध्ये बी तेच असतं, ब्लॅक साल्ट, काळं मीठ, जिरा पावडर वगैरे. तर चाट मसाला ॲज अ चाट मसाला म्हणून मी वापरून घेतलेला आहे. एकदम साधं जे आपले मुरमुरे असतात त्याला थोडंसं मीठ आणि तेल लावून, तेल मीठ आणि ज्याला कच्चा चिवडा म्हणतो आपण, तेल मीठ आणि हे आपलं थोडंसं कोथिंबीर वगैरे टाकून खातात मुलं पटकन. पण त्यासाठी म्हणलं की सगळंच खाता येईल म्हणून मी त्याच्यामध्ये कांदे, टमाटे, कोथिंबीर, लिंबू, शेव, काळं मीठ, त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड ऑन केलेल्या आहेत. तर वरून तुम्ही लाल तिखट आणि मीठ वगैरे पण टाकू शकतात. मग नंतर आल्यावरती शेव वगैरे मागवलं गेलं त्याच्यामध्ये, मग टाकलं की थोडं चांगलं लागतं. पण घरी बनवलेलं तो वेगळाच असतो, पोट भरून मनसोक्त खाऊ शकतो माणूस, असं माझंच भावना असते अशी. पण असं नाही की मी नेहमी घरीच बनवते, मी पण बाहेरचं खाते, कारण आपल्याला पण सुद्धा कंटाळा येतो. पण जोपर्यंत झाला तोपर्यंत घरी बनवणं मला आवडतं तसं सगळ्या गोष्टी.
बाहेर जाऊन आलो, आता बाहेर काहीतरी मुलांना पाहिजे की बाहेर गेलं तर काहीतरी खायला पाहिजे. तर बाहेर सगळं तेलकट होतं, त्याच्यामुळे म्हणलं की जाऊ द्या, बाहेरचं खाण्यापेक्षा घरात काहीतरी आपण खमंग करूया.
तर आता हे घरी बनवलेलं आहे भेळ, एकदम टेस्टी भेळ. याच्यामध्ये मी ताक मसाला वापरलेला आहे, कारण हे ऑलरेडी भरपूर दिवसापासून होतं घरी, उन्हाळ्यामध्ये आणलेला होता हे आणि तसंच होतं आहे ॲक्च्युली. मेमध्ये काहीतरी आणलेलं आहे हे. म्हणजे आता ह्याचा काही वापर होणार नाही, कारण आता पावसाळा आहे, परत थंडी येणार आहे, मग ताक मसाला मी काही वापरत नाही, त्याच्यामुळे ताक काही पिणार नाही आपण थंडीमध्ये थंड म्हणून, त्याच्यामुळे मी हे त्याच्यात वापरून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये पण तोच काळं मीठ, जिरे चा पावडर वगैरे असतो, त्याच्यासाठी मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे तो. लिंबू वगैरे पिळून, शेव वगैरे टाकून, कांदे, कोथिंबीर, टमाटे, ओ हो हो हो, शेंगदाणे वगैरे, खूप चांगलं टेस्ट येतो ह्याचा, घरीच बनवायला पाहिजे. तर चला आता आम्ही खातो, भूक लागली आहे. चला हां, व्हिडिओवरती पहिल्यांदा बघत आहे ना, तर ठीक आहे, अजून 4-5 व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडलं असेल तर मग सबस्क्राईब करा.
पढ़ाई में इतने बिजी रहते हैं कि हम हमको पीने का समय नहीं रहता, पीने का टाइम नहीं रहता, इतना हम पढ़ाई करते हैं।
मराठी हो लय अभ्यास करून निघाला आता. समर्थ व्हिडिओ चालू होत बघ एकदम. हो टॉप करणार आहेस तू आता नेहमी, आहे का नाही?
हाँ, स्कूल टॉपर जो हूँ, क्लास टॉपर, Class topper.
हा टॉपर आहेस तू. Samu, video is proper working or not? Can you see? Can you see?
पापा के तंगड़े दिख रहे,
<laughs>
देखने दे, वो सबके पास होते तंगड़े.
तेरा मुंह दिख रहा है।
आ आ आ मम्मा पोट में क्या ऐसे काट रहे सब, चुब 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 चुब
चलो चलो. हम्म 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 हम्म.
कहा.
अरे खाऊन घे, मग नंतर हे करू.
ए यार खाऊन टाकलीस तू, मला नाही आवड, मी नाही खाणार.
का?
लिंबू टाकलीस, एवढं पातळ केलीस आणि हे टाकलीस कांदा, मुरमुरा कांदा.
चांगलं झालं का?
ज्याला खायचे त्याने खावा.
अबे यार, भेळमध्ये सगळं राहतं, कांदे नाही, टमाटे नाही.
टमाटे आहेत ना मम्मा.
नको खाऊ, मग मी दादा पप्पा खाऊन घेतो.
मेरे को अकेले छोड़ के खाओगे?
हा
नहीं, मैं नहीं देख सकता, बट नजर लगा दूंगा तुम लोगों को.
मराठी बोल ना काय.
हेलो गाइस, हमको मराठी नहीं आती बोल रहे, हम हिंदी बोल रहे. इथं आम्ही हिंदी मारणार.
मराठी येत नाही ना, मी राज ठाकरेला सांगते, थांब तुला महाराष्ट्रातून काढून देते.
का बर? तर कुठं जाऊ?
कसं झालंय श्री? चांगलं नाही झालं? चांगलं नाही झालं का? नको खाऊ मग जा. समर कसं झालंय?
छान झालं.
टेस्टी झाले? कसं झालंय हो?
ये कोई अनजान भाषा लगती है।
पैसे खर्च करून बाहेरचं आणलं की चांगलं लागतं है ना, घरातलं नाही चांगलं लागत.
जब तुम ये पढ़ोगी।
And I am proud of you. हाँ मुग्धा,
अरे मिरची लागेल डोळ्याला, तसं काय नाटके करणारास नौटंकी.
पुलिस तक जाकर इतनी इन्फॉर्मेशन गैदर
इतनी एक्टिंग हो रही है यहाँ पर सामने रियल में.
तो जरूर इसमें कोई इंपॉर्टेंट बात होगी।
आता गुड मॉर्निंग तुम्हा सगळ्यांना. नेक्स्ट डेचा मॉर्निंगचा हा रुटीन आहे. तर चला स्वयंपाक वगैरे करूया. आणि आज खूप चांगली अशी ऊन आलेली आहे, तर त्यानिमित्तानं सगळे कपडे भिजू घातले आणि लगेच पाऊस आला, एवढा मोठा पाऊस आला. तर काय माहिती हा क्लायमेट पण सडनली चेंज होऊन जातं, त्याच्यामुळे काही सुचत नाही. म्हणे की चला गणपती डेकोरेशनचं आहे तसं मला धुवायचंच होतं, पण प्लॅन केलं होतं की ज्या दिवशी ऊन निघणार त्या दिवशी धुवून टाकू लवकर. ऊन तर निघाला थोड्या वेळासाठी, पण कपडेसुद्धा वाळले नाही आणि एवढा मोठा पाऊस येऊन गेला. आता सर्वात आधी सगळं तसे काल कामं ऑलमोस्ट झालेलं आहे माझं. आणि आता हे 2-3 दिवस मी घरची साफसफाई क्लिनिंगमध्ये टाकणार आहे, तर ते क्लिनिंगची ब्लॉग्स तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, नक्की बघत जा. आणि बघत आहे अजूनपर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब नाही केला असेल तर प्लीज सबस्क्राईब करत जा, जेणेकरून डेली ब्लॉग तुमच्या मोबाईलवरती लगेच पॉपअप होणार आहे तुम्हाला सर्वात आधी बघण्यासाठी. तर आता हे आज सगळे जे पडदे वगैरे आहे ते सगळं काढून घेतलेलं आहे मी क्लिनिंगसाठी. आणि ऊन आहे म्हणूनच एक 9 वाजता मी भिजू घातले, म्हणजे म्हणलं की पाऊस येईल का येईल का म्हणून थोडं उशिराच भिजू घातले, कारण मला काही गॅरंटी नव्हती याची. नंतर एवढं कडक पाऊस पडला चांगलं, म्हणलं की नाही आता हे राहणारच आहे ऊन. तर त्या हिशोबाने 9 वाजता चांगल्या पाण्यामध्ये मस्त जास्त सोडा वगैरे टाकून भिजू घातलं आणि चांगलं धुवून पण घेतलं, वाळून पण टाकलं. म्हणलं की चला अर्धी बाजी जिंकली आपण, कारण की गणपतीमध्ये काही धुवायचं म्हणलं ना तर पावसाचा इश्यू असतो की वाळतं का नाही, आणि त्यानंतर स्मेल एक वेगळा असतो, घाण येतो. पडद्याचा काही नाही, थोडंसं जर ओले असले तरी पण आम्ही तसंच लटकून देते, थोडेफार असे नम वगैरे पण असले, कारण ते पडदे काय आपण मध्ये कोंबून ठेवत नाही, तर ते काय असेच वाळून जातात सहज. आणि मग म्हणले की पडदे तर काही नाही, पण ते जो सोफा कवर आहे तो एकतर जाड आहे कवर, आणि क्लीन तर मला करायचंच होतं असं. पण म्हणे की जर पाऊस नसेल तर अजून एक दुसरा सेट आहे व्हाईट कलरचा, तो जे मी बेडरूममध्ये बेडशीट म्हणून वापरते त्याचेच आहेत अजून पेयर्स, तर ते यूज करून घेऊ. पण नेमकं उन्हाला मस्तपैकी म्हणलं की चला आज धुवून टाकूया, खूप छान असं ऊन आलेलं आहे. तर सगळे कपडे धुवून वाळू घातलं आणि त्यानंतर थोडंसं स्वयंपाक राहिला होता श्रीसाठी. आणि पोरांना एवढं पोळ्या आवडतात ना, त्या दिवशी पोळ्याच्या दिवशी मी घातलेला होता चांगलं. आणि मला तर अजिबात, मी फक्त पोळ्याच्या दिवशी एक पोळी जेवलेली आहे, आणि त्यांनी तर मिस्टरांनी तर काही जेवलीच नाही, ते त्यांना पोळ्या नाही जमत, म्हणजे कसं पोट खराब व्हायचं हे राहतं म्हणून. आणि त्या दिवशी मी एक पोळी जेवलं, त्यानंतर मला काही पोळी तेवढी आवडत नाही. आधी आवडायची लहानपणी, खूप आवडायची मला पोळी, पण आता काही पोळी एवढी आवडत नाही, पण मुलांना खूप आवडतं, मग त्यांचंच चालू असतो रोज. मग ज्या वेळेला चपाती वगैरे जसं मी पीठ तिंबते तर त्यावेळेला त्यांना मग चपातीच्या ऐवजी पोळ्या बनवून देते रोज 3-3 4-4, म्हणजे 1-1 2-2 खाल्लं की मग त्यांना पण मल्टिपल डेज खाल्ले 4-5 दिवस की मग असं फील होतं की नाही आपण काहीतरी खाल्लं.
मग आज उद्या अजून एक दिवस होईल. तर बघा एवढं जोरात जर पाऊस आला ना, मला गॅस बंद करून यावं लागलं. पोळ्या चालू होते माझे आणि एवढं मोठा पाऊस येऊ लागला ना, खूप काय सांगू नाही. ह्यानंतरचं ॲक्च्युली व्हिडिओ दुपारी थोडंसं येऊन पडून गेला, एकदम झर्राका आला आणि काडेकाडेपर्यंत येऊन पडून गेला. आणि त्यानंतर मग खूप मोठा पाऊस आला. म्हणलं आता हे काही वाळणार नाहीत काही नाही. तसंच मग ते पडद्याच्या बॅक साईडला मागे टाकून दिलं सोफा कवर. गणपतीचे क्लिनिंगपासून सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब.